नमस्कार, मी मनाली. आपण पाहताय Bharat News Marathi H D आणि धडक बेधडक या शोमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत उद्योजक शिवाजीजी ननावरे. तर त्यांची खास मुलाखत घेण्यासाठी मी आपले कार्यकारी संपादक ऋषी शेलार यांना विनंती करते की आपण बातचीतीला सुरुवात करावी.
अ, धन्यवाद मनाली. अ, शिवाजी शिवाजीजी तुमचं स्वागत आहे Bharat News Marathi H डीमध्ये. नमस्ते. अ, खूप दिवसांची इच्छा होती तुमच्याशी बातचीत करायची आणि तो आज योग आलेला आहे. अ, शिवाजीजी, अ, एकूणच आपण जर बघितलं तर प्रत्येकाला असं वाटत असतं की लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, आणि अ, आपलं लहानपण नेमकं कुठे गेलं, कसं गेलं हे आधी आपण आपल्या प्रेक्षकांना सांगावं.
नमस्कार. माझं जे लहानपण गेलं ते उरुळी कांचन, हवेली तालुका, जिल्हा पुणे या ठिकाणी लहानपण माझं पूर्णपणे गेलं. हे लहानपण खऱ्या अर्थाने ज्या वयामध्ये खेळण्याचे बागडण्याचे दिवस होते त्या वयामध्ये जबाबदारीचं ओझं खांद्यावरती पडलं आणि त्याच्यातच लहानपण माझं कसंबसं निघून गेलं.
अ, लहानपणी असं होतं, आपण लहान असतो आणि आपल्याकडून काहीतरी चूक होते, मग आपल्याला आई रागे भरते किंवा वडील रागे भरतात, असं तुमच्या बाबतीत झालंय का?
नाही, अशी तर काही चूक झाली नाही, परंतु बऱ्याचशा चुका अशा घडत गेल्या की माणसं जोडत असताना, माणसाला माणूस जोडत असताना काही माणसांची मनं दुखवली गेली तर काही माणसं जोडली गेली.
हं. हं. हं.
परंतु हे सर्व करत असताना समाजाची कुठंतरी बांधिलकी म्हणून जपण्याचा प्रयत्न खूप मनापासून करत होतो. हे सर्व करत असताना मग थोडीशी कळत नकळत चूक घ घडली, त्याच्यामुळे घरचे आई वडील असेल, पत्नी असेल, मुलगा असेल, मुलगी असेल किंवा भाऊ असतील, थोडंसं दुखावले देखील असतील माझ्यावरती.
अ, तुम्ही अ, हॉटेल व्यवसायात यायचं हे लहानपणापासूनच ठरवलं होतं की पुढे ते तुमच्यासोबत एक डेस्टनी म्हणून घडलं? काय वाटतंय तुम्हाला नेमकं?
नाही, असं काही ठरवलं नव्हतं की आपण हॉटेल व्यावसायिक व्हावं, परंतु सुरुवातीपासून शाळा सोडल्याच्या नंतर ना असं मनामध्ये कुठंतरी होतं की आपण स्वतः स्वतःचा व्यवसाय असावा किंवा स्वतः काहीतरी करावं, आपण इतरांना काम द्यावं, ही मनामध्ये जिद्द होती की जेणेकरून आपली जी पिढी आहे, आपल्याबरोबर जी मुलं असतात राबणारी, त्यांना कुठंतरी त्यांच्या हाताला काम मिळेल या दृष्टीने आपण व्यवसाय उभारायचा आणि आपण व्यवसाय करत असताना चार पैसे आपल्याला देखील मिळतील आणि त्यांच्या जे आपल्यासोबत काम करणार आहेत त्यांना देखील त्यांचं पण पोटपाणी गुजराण होईल, हे मनामध्ये एक वेड होतं आणि ते वेडानुसार मी ह्या व्यवसायात उतरलो.
हं. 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 हं.
हा व्यवसाय एक कलाटणी देणारा ठरला मला.
हं.
अचानकच मी प्रिन्स हॉटेलला नायगाव पेठ या ठिकाणी मित्रांच्या सोबत गेलो असता त्या ठिकाणी अचानक बसल्याच्या नंतरनं आम्ही जेवण करत होतो.
हं.
तिथले मालक जे आहेत राजू शेठ चौधरी, त्यांचं आणि माझं पहिलं थोडंसं रिलेशन होतं, मित्र होतो आम्ही. ते मला बोलले की आपलं हॉटेल आता चालवाय द्यायचं. आणि मग बसल्या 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 ठिकाणीच मी निर्णय घेतला की चला मी चालवतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हं.
म्हणजे सुरुवात माझ्या मनामध्ये अशी असायची की माझा मित्र संकटात नाही गेला पाहिजे, मग त्याला त्या ठिकाणी सर्वतोपरी मदत करायची.
हं. हं.
म्हणजे अशा पद्धतीने ते हॉटेल मला मिळालं.
हं.
आणि तो संकटात असल्यामुळे मी त्या ठिकाणी म्हणलं मी स्वतः हॉटेल चालवतो आणि मी तर त्यांचा कस्टमर म्हणून जेवायला त्या ठिकाणी गेलेलो होतो.
अ, निश्चितच. एकूणच तुमचा प्रवास पाहिला तर असा दिलखेचक असा तुमचा एकूणच प्रवास आहे आणि हॉटेल व्यवसाय तुम्ही ज्यावेळेस सुरुवात केली, त्यावेळेस अ, तुम्हाला असं वाटलं होतं की आपला व्यवसाय इतका उच्चांक गाठेल? काय वाटलं होतं नेमकं?
असं तर वाटलं नव्हतं, परंतु मनामध्ये जिद्द होती की बाहेर गेल्याच्या नंतरनं महाराष्ट्राची भ्रमंती करत असताना, महाराष्ट्र भ्रमण करत असताना बऱ्याचशा ठिकाणी फिरलो, हॉटेल्स पाहिले आणि असं वाटायचं हॉटेलच्या बाहेरून जाताना की आपण देखील एक मोठं हॉटेलच्या संदर्भात काहीतरी नावलौकिक करावं, हॉटेल व्यवसायामध्ये आपण देखील उभारी घ्यावी आणि मग छोट्या प्रिन्स हॉटेलपासून मोठं कसं उभारता येईल हे देखील मी त्यावेळेस मनामध्ये जिद्द बाळगली.
हं. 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 हं.
आणि खऱ्या अर्थाने माझ्या जीवनामध्ये साथ देणारं माझं पहिलं हॉटेल आहे म्हणजे ते म्हणजे प्रिन्स. आणि प्रिन्सच्या नंतरनं मी तीन शाखा केल्या होत्या, परंतु काळाचा घाला झाला आणि अख्ख्या महाराष्ट्रावरतीच नाही तर अख्ख्या देशावरती एक शोककळेचा असा कोरोनाचा काळ आला आणि त्याच्यामध्ये आपलं हे सर्व काही बंद पडलं.
अच्छा. हं. निश्चितच.
त्याच्यातूनही परत पुन्हा उभारी घेत आपण आता परत प्रिन्स चालू केलं. त्या ठिकाणी थोडीशी अडचणी निर्माण झाल्या. त्याच्यानंतरनं मग आता आपण पुणे सोलापूर रोड यवतच्या टोलनाक्याच्या अलीकडे जावजीबाची वाडी म्हणून आहे, त्या जावजीबाच्या वाडीच्या शेजारी आपण गुरुनानक पंजाबी ढाबा, पैलवान का ढाबा हे चालू केलेलं आहे.
हं. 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 अ, एकूणच म्हणजे जर तुमचा तुम्हाला जर उपमा द्यायची असेल तर असं म्हणावं लागेल, विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. एकूणच अ, तुम्ही कोरोना काळातून विझला होता, तुम्ही पुन्हा एकदा पेटला आणि खूप मोठं स्टार्टअप तुम्ही चालू केलं आणि आज तुमच्या ढाब्यावरती म्हणा, तुमच्या हॉटेलवरती म्हणा, असंख्य ग्राहक या ठिकाणी येतात. त्यांना दोन दोन तीन तीन तास जेवणासाठी वेटिंगला थांबावं लागतं. हीच खरं तर तुम्ही तुमची एक वेगळी खासियत कशी जपलीत?
याच्यामध्ये आपण काय करतोय, आता बऱ्याचशा हॉटेलला गेल्याच्या नंतरनं खेकडा फ्राय वगैरे मिळत नाही, तर ते खेकड्याचे जे जे रेसिपी आहेत त्या आपल्याकडे स्पेशलिस्ट आहेत आणि ते स्पेशल बनवण्यासाठी मी स्वतः माझ्या शर्थीचे प्रयत्न असतात.
हं.
खेकडा फ्राय असेल, मटन असेल, चिकन असेल, मासे असतील तर आणि शाकाहारी पण, आणि दोन्ही वेगळे वेगळे किचन आहेत. शाकाहारीचं किचन वेगळे, मांसाहारीचं किचन वेगळे. आणि हे जे काही सर्व पदार्थ बनवतो हे सर्व घरगुती मसाल्यामध्ये बनवले जातात की जेणेकरून ते खाल्ल्याच्या नंतरनं तुम्हाला जळजळ होणार नाही किंवा कुठल्याही प्रकारची शरीराला हानी होणार नाही. याची काळजी मात्र आपलं गुरुनानक पंजाबी ढाबा हा निश्चितपणे घेतो. आणि हॉटेल आणि ढाबा या शब्दामध्ये फार फरक आहे.
हं.
सर्रास ठिकाणी हॉटेल हे नाव असतं, हॉटेलवरती लोकं जातात, परंतु ढाब्यावरचं जे जेवण असतं हे थोडंसं वेगळं असतं, रुचकर असतं आणि ते नक्कीच आपल्या क्लायंटला, प्रेक्षकांना, कस्टमरला निश्चितपणे आवडतं.
आता तुम्ही ढाबा आणि अ, हॉटेल यामध्ये खूप मोठा तुम्ही फरक सांगितलाय. आता या पुढची सूत्र ब्रेक घेण्यासाठी मी मनालीकडे देतोय. हो.
त्याचबरोबर आता वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा Bharat news Marathi H D.
नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे तुम्हाला सर्वांना एक विनंती करतो की दहावी विद्यार्थ्यांना काय करायचं कळत नाही, तर मी त्यासाठी सोपा उपाय घेऊन आलेलो आहे. Rathod coaching classes R C C Pune. सगळ्यांनी आपण आपल्या सोयीनुसार ॲडमिशन घेऊन आपल्या राठोड कोचिंग क्लासेसला ॲडमिशन घ्या. त्यांनी पाच वर्षात चांगल्या ब्रँचेस उभ्या केलेल्या आहेत. गुणवंत विद्यार्थ्यांचं नाव त्यांनी काढलेलं आहे, म्हणजे विद्यार्थ्यांना त्यांनी चांगला सपोर्ट केलेला आहे. तर विशेष म्हणजे chemistry by Tanaji Rathod sir हे खूप प्रसिद्ध आहे केमिस्ट्री शिकवण्यासाठी. तर आपण सर्वांनी राठोड कोचिंग क्लासेसला तानाजी सरांना भेट द्या आणि सर्व शिकूया, पुढे जाऊया. धन्यवाद.
विश्रांतीनंतर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी ऋषी सरांना विनंती करते की आपण युवा उद्योजक शिवाजीजी यांच्यासोबत आपली मुलाखत कंटिन्यू करावी.
अ, धन्यवाद मनाली. अ, शिवाजीजी, एकूणच आपण बघितलं कोरोना काळातलं तुमचं स्ट्रगल आणि हे हॉटेल बांधणीचं तुम्ही जे पुन्हा केलेलं काम, एकूणच अ, असं कधी वाटलं होतं की असाही आपल्याला संघर्ष करावा लागेल ज्यामधून उठणं खूप कठीण असेल आणि पुन्हा नवीन अ, सुरुवात, नवा गडी नवं राज्य, काय वाटतं याबद्दल?
हे सर्व नवा गडी नवराज्य, संघर्षमय यात्रा, तर ह्या संघर्षाची भिडण्याची जी ताकद आहे ही निश्चितपणे महाराष्ट्रातल्या तमाम युवकांनी अंगी बाळगली पाहिजे, अंगीकृत केली पाहिजे. जसा मी आज या संघर्षावरती मात करत इथपर्यंत पोहोचलो आहे आणि हे करत असताना माझा परिवार असेल, परिवाराची मोलाची साथ मला या ठिकाणी मिळत गेली आहे. त्यामध्ये माझी पत्नी असेल, चिरंजीव असतील, कन्या असेल, तर सर्वात महत्त्वाची साथ या लोकांची असते आणि घरच्यांची ज्यावेळेस थाप आणि आशीर्वाद आपल्याबरोबर असतो त्यावेळेस संघर्ष किती जरी मोठा असला, संघर्ष किती जरी बाका असला तरी याच्यातून वेळ निभावून कशी न्यायची हे घरचे आपल्याबरोबर असल्याच्या नंतरनं निश्चितपणे आपल्याला ते वेळ वेळेनुसार सुचतं आणि ते मी ते केलं.
हं. हं.
राहिला प्रश्न गडी नवा राज्य नवं, तर ज्यावेळेस मला हे हवेच्या कडेला रोडला ज्यावेळेस मी आलो, शेवटी रोडला आल्याच्या नंतरनं अनेक नवनवीन कस्टमर असतात, नवनवीन गाड्या थांबत असतात.
हं.
ऑलरेडी या ठिकाणी सुरुवातीपासूनच दुसरं एक जण हॉटेल चालवत होता, परंतु ते काय कशासाठी त्यांचं मला माहीत नाही.
हं.
परंतु ज्यावेळेस मी इथं आल्याच्या नंतरनं मला अशा नवीन कन्सेप्ट सुचत गेल्या की आपण वेगळं काहीतरी दिलं पाहिजे आणि मग मी त्या अनुषंगाने वेगळं करण्याच्या प्रयत्नामध्ये आज माझ्याकडं फॅमिलीच्या ज्या गाड्या आहेत, फोर व्हीलर गाड्या आहेत, त्या कमीत कमी तीस ते पस्तीस रोज नाईटला आहेत थांबतात. त्याच्यानंतरनं नाईटला आणि डेला मिळून एक शंभर ते सव्वाशे ट्रक गाडी थांबते माझ्याकडं, कारण ढाबा आहे दोन एकरामध्ये आणि दोन एकराचं पार्किंग असल्याच्या नंतरनं हडपसर ते भिगवण या परिसरामध्ये सर्वात जास्त जर पार्किंग असणारा हडपसरच्या खाली सोलापूर रोडला जाताना जर कोणतं हॉटेल असेल तर ते आपलं गुरुनानक पंजाबी ढाबा, पैलवान का ढाबा हे सर्वात मोठं हॉटेल आहे. त्याच्यामुळं नवा गडी नवं राज्य या युक्तीप्रमाणे आपण नवीन काहीतरी देण्याचा प्रयत्न केला आणि ढाब्यावरती लोकं आली पाहिजेत. हडपसरच्या नंतरनं तुमच्या पाटस टोलनाक्यापर्यंत ढाबा हा प्रकार कुठेही नाही आहे, म्हणून आपण ढाबा केला आणि ढाब्यावरती लोकांनी यावं, त्या बाजवरती बसून जेवण करावं.
हं.
खूप छान असं हॉटेल आणि ढाब्यात फरक आहे जेवणात, तर ते जेवण त्यांना आपण रुचकर देत असतो. त्याच्यामुळं नवा गडी नवं राज्य हे अशा पद्धतीने मी चालू केलं.
हं. अ, एकूणच आपण आपली प्रोफेशनॅलिटी किंवा चवीची जी काही वेगळी पद्धत आहे, एखादी चव एखाद्या लोकांच्या जिभेवरती ती सतत रेंगाळत असते आणि तीच अ, तोच पदार्थ किंवा तीच गोष्ट त्याला सारखी खावीशी वाटत असते. तर अ, तुमच्याकडे अशी कुठली स्पेशालिटी आहे, कुठली अशी थाळी आहे ज्याला लोकांचा चांगला असा भरभरून प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतो?
जर थाळीमध्ये पाहिलं तर आपल्याकडं स्पेशल भिगवणची मच्छी थाळी आहे.
हं.
स्पेशलची भिगवणची जी स्पेशालिटी आहे मच्छीची, मी दुसरी कुठल्याही प्रकारची मच्छी घेत नाही.
हं.
जी भिगवणची जी मच्छी आहे तीच त्या ठिकाणी आपण वापरली जाते आणि त्या मच्छीसाठी खूप मागणी आहे, का तर आपण भिगवणवरूनच आणतो, दुसरी त्याच्यामध्ये मिक्स केली जात नाही.
हं. हं.
त्याच्यानंतरनं जी काही शाकाहारीमध्ये आहे ते सर्रास तुम्ही गेला बऱ्याचशा हॉटेलला तर त्या ठिकाणी तुम्हाला इतर भाज्या मिळतात, परंतु दाल मखनी म्हणून जी आहे ती स्पेशालिटी आपल्याकडं आहे.
हं.
त्याच्याचसोबत दूध शेवभाजी ही देखील एक स्पेशालिटी आपल्याकडं आहे. ह्या दोन भाज्या ज्या आहेत ह्या आपल्या निश्चितपणे क्लायंटच्या जिभेवरती चव त्याची रेंगाळणार याच्यात मात्र कुठलीही शंका नाही, एवढी खात्री देतो. कारण दाल मखनी आणि दूध शेवभाजी ही सर्रास आपल्या सिटीतल्या लोकांसाठी नवीन आहे, ग्रामीणमध्ये पण नवीन आहे. आत्तापर्यंत तुम्ही बऱ्याचशा हॉटेलला पाहिलं असेल की ह्या भाज्या नाहीत भेटत, मग ते आपण काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अ, निश्चितच. एकूणच म्हणजे बघा, आपण ज्यावेळेस हॉटेल व्यवसाय टाकतो त्यावेळेस आपल्याला कोणीतरी म्हणतं की काहींचे हॉटेल चालू होऊन खूप वेळा बंद झालेले आहेत. तर अशा वेळेस आपण कोणाला तरी आपलं आयडॉल मानत असतो, जसं मोठमोठे ब्रँड आहेत, विठ्ठल कामत आहे किंवा इतर कुठले ब्रँड आहेत.
अगदी बरोबर.
तर तुम्ही हॉटेल विश्वातलं नेमकं आदर्श कोणाला मानता आणि कोणाच्या पायावरती पाय देत तुम्ही चालता?
निश्चितपणे खूप छान प्रश्न केला आहे, परंतु मला नाही वाटत की मी कोणाच्या पायावरती पाय देऊन पुढं चाललो आहे. परंतु निश्चितपणे एक सांगू शकतो, या महाराष्ट्रामध्ये राहत असताना सगळ्यात प्रथमतः छत्रपती शिवरायांना मी आठवतो आणि छत्रपती शिवरायांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या पद्धतीने कार्य केलं आणि मग आपण कसं पुढं जायचं हे मी निश्चितपणे तिथं शिकलो.
हम्म. हम्म.
आणि त्या दृष्टीने, त्या अनुषंगाने हॉटेल व्यवसाय कसा वाढवायचा की त्या क्षेत्रातलं मला शिवाजी व्हायचं आहे.
हम्म.
ज्या क्षेत्रात आपण उडी मारणार आहे, जे क्षेत्र आपण निवडलेलं आहे, मग तो व्यवसाय असू द्यात किंवा अजून काय असू द्यात, त्या क्षेत्रामध्ये आपल्याला शिवाजी व्हायचं आहे हे निश्चितपणे आपण केलं पाहिजे.
हम्म.
त्याच्यामुळं मी निश्चितपणे सांगू शकतो की माझ्यासाठी जर माझं कोण आयडॉल असेल आणि निश्चितपणे माझ्यासाठी जर कोण पावलावर पाऊल ठेवायचं असेल तर तसं करता येणार नाही, कारण मी एक छोटा मावळा आहे आणि मावळ्याचं काम एकच असतं, राजाने काय केलं आहे ते आत्मसात करणं आणि त्यानुसार त्या अनुषंगाने आपण ते करत आहोत. आणि तशाच पद्धतीने माझ्यासाठी माझे आयडॉल असतील छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज.
अ, निश्चितच. आता तुम्ही शिवरायांचा उल्लेख केलाय, त्यावरून एक आठवलं की आपण बऱ्याच वेळा भिगवण म्हणा किंवा इतर ठिकाणी म्हणा, अ, मुंबई पुण्याला हिंडत असतो, जात असतो आणि जाता येता आपल्याला अ, काही ठिकाणी आम्हाला खूप अभिमान आहे की तुम्ही शिवरायांना आदर्श मानता, परंतु काही ठिकाणी आपल्याला हॉटेलवरती जय शिवराय ढाबा, जगदंबा मच्छी खानावळ अशी नावं आपल्याला आवर्जून दिसतात. आणि अ, म्हणजे याचं होतं असं काय की शिवरायांचं नाव घ्यायचं आणि पुन्हा मासे कापायचे किंवा चिकन कापायचं किंवा जगदंबा, जगदंबा म्हणजे ही देवीचा अवतार झाला आणि जगदंबेचं नाव घ्यायचं आणि पुन्हा तिथेच मच्छी आली, तिथेच चिकन आलं, असं करणाऱ्या लोकांच्या तुम्ही विरोधात आहात की तुम्ही त्यांना पण सपोर्ट करता? काय म्हणायचंय तुम्हाला?
नाही, एक पाहायला गेलं तर आज श्रद्धा असावी, अंधश्रद्धा नसावी.
आणि निश्चितपणे आपल्या राजांनी, छत्रपती शिवाजीराजांनी असं कधीच कुठं सांगितलं नव्हतं की मावळ्यांना तुम्ही शाकाहारच करा किंवा तुम्ही मांसाहारच करा.
हं.
त्याच्यामुळं या गोष्टीशी आपण नाही बोलू शकत. राहिला प्रश्न जगदंबाचं नाव घ्यायचं, जगदंबा हॉटेल टाकायचं, तर जगदंबाच्या चरणी आत्ता जे आपण महाराष्ट्रातली कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आहे त्या ठिकाणी जात असताना ही कुलस्वामिनी आणि ते कुलस्वामिनी असल्यामुळं, प्रत्येकाचं कुलदैवत असल्यामुळं, कुलदेवी असल्यामुळं ते नाव त्या ठिकाणी दिलं जातं.
हं. हं. हं.
त्या नावाचा विपर्यास असा नाही आहे की त्या ठिकाणी मासे, मटण, चिकन हा नावाचा आणि आतमध्ये विक्रीचा हा वेगळा प्रकार आहे.
हं. हं. हं.
कारण नाव देणं हे कुलस्वामिनीचं कुलदैवताचं दिलेलं आहे आणि जे विक्री करायची ते आपल्या क्लायंटसाठी, गिरायकासाठी, गिरायकाचं मन जपण्यासाठी आपल्याला ते करायचं आहे.
हं. अ, एकूणच निश्चितच म्हणजे यांचा म्हणण्याचा असा दृष्टिकोन आहे की ते नाव बघून लोकांनी या ठिकाणी यावं आणि आस्वाद घ्यावा, अ, एवढी त्यांची इच्छा आहे आणि हेच त्यांच्या उत्तरामधून आपल्याला जाणवत होतं. बरं, तर अ, मगासपासून मनाली तुम्हाला काहीतरी विचारू इच्छिते. मी मनालीला विनंती करतो की मनाली, पुढील सूत्र तू तुझ्या हाती घ्यावीत.
धन्यवाद ऋषी सर. तर सर, मला तुम्हाला विचारायचं आहे की जसं प्रत्येक पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, तर तुम्ही इतकं सगळं स्ट्रगल केलं जीवनामध्ये, इतकं मोठं यश मिळवलं, तर तुमच्या मागे कोणाचा हात आहे आणि तुम्ही या सगळ्या यशाचं क्रेडिट कोणाला द्याल?
खूप छान प्रश्न विचारला तुम्ही. सर्वात प्रथमतः जे श्रेय द्यायचं आहे किंवा या प्रश्नाचं उत्तर असं होईल की माझ्या पाठीमागं सर्वात प्रथमतः माझं जे गिऱ्हाईक आहे, जे क्लायंट आहे, याचं श्रेय माझं सर्वां त्यांना जाईल. त्याच्यानंतरनं माझी पत्नी असेल, माझा मुलगा असेल, माझे बंधू असतील, दोन भाऊ, यांनी देखील मला या कामामध्ये, या हॉटेल व्यवसाय वाढीसाठी मदत केलेली आहे.
हम्म, हम्म.
घरच्यांचं देखील मी तितकंच म्हणजे या ठिकाणी श्रेय घेत दिलेलं आहे त्यांनी, त्यांचं योगदान या ठिकाणी भरपूर मला मिळालेलं आहे. आणि त्याच्यामुळं मी कुठंतरी एकटा मध्यंतरीच्या काळात एकटा पडलेलो असताना देखील मला त्या लोकांचा पाठिंबा मिळाला, सपोर्ट मिळाला आणि त्याच्यातून मी हे सर्व उभा करत चाललेलो आहे. आणि अजून देखील इथं नवनवीन एक आपण उभा करणार आहोत की बाबा आपल्याकडे फॅमिली कस्टमर जास्तीत जास्त कशा अनुषंगाने येईल, हे देखील मी या ठिकाणी अजून प्रयत्न करणार आहे.
हम्म. धन्यवाद सर. याचबरोबर वेळ झाली आहे आणखी एका छोट्या ब्रेकची, तर आपण पुन्हा भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे तुम्हाला सर्वांना एक विनंती करतो की दहावी विद्यार्थ्यांना काय करायचं कळत नाही, तर मी त्यासाठी सोपा उपाय घेऊन आलेलो आहे. Rathod coaching classes R C C Pune. सगळ्यांनी आपण आपल्या सोयीनुसार ॲडमिशन घेऊन आपल्या राठोड कोचिंग क्लासेसला ॲडमिशन घ्या. त्यांनी पाच वर्षात चांगल्या ब्रँचेस उभ्या केलेल्या आहेत. गुणवंत विद्यार्थ्यांचं नाव त्यांनी काढलेलं आहे, म्हणजे विद्यार्थ्यांना त्यांनी चांगला सपोर्ट केलेला आहे. तर विशेष म्हणजे केमिस्ट्री बाय तानाजी राठोड सर हे खूप प्रसिद्ध आहे केमिस्ट्री शिकवण्यासाठी. तर आपण सर्वांनी राठोड कोचिंग क्लासेसला तानाजी सरांना भेट द्या आणि सर्व शिकूया, पुढे जाऊया. धन्यवाद.
विश्रांतीनंतर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी ऋषी सरांना विनंती करते की आपण युवा उद्योजक शिवाजीजी यांच्यासोबत आपली मुलाखत कंटिन्यू करावी.
धन्यवाद मनाली. अ, तुम्हाला आता आपण खरं तर मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यावरती आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि एकूणच अ, जर तुमचा प्रवास पाहिला तर अतिशय खडतर तुमचा प्रवास होता आणि विशेष म्हणजे आत्ता जे काही आपण जे काही नवीन स्टार्टअप घेतलं, इतकं मोठं तुम्ही आता हे अ, अवघं विश्व उभारले तुमच्या हॉटेलमधलं, तर तुम्हाला मला विचारायचं आहे की अ, तुम्ही भावी आयुष्यामध्ये तुम्ही काय प्लॅनिंग केलेले आहेत किंवा अ, हॉटेल अ, व्यवसायात येऊ इच्छिणाऱ्या नवीन तरुणांना तुम्ही काय संदेश द्याल?
निश्चितपणे लाखमोलाचा प्रश्न आहे की आपल्या महाराष्ट्रामध्येच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील आपले मराठी उद्योजक तयार होत आहेत. आणि तरुण मुलांना माझा एकच संदेश असेल की निश्चितपणे तुम्ही जे क्षेत्र निवडताय त्या क्षेत्रामध्ये एक दोन तीन चार महिन्यामध्ये भरभराटी होऊ शकत नाही, त्याला थोडासा कालावधी जातो, परंतु ते करत असताना त्याच्यावरती पूर्णपणे फोकस केला पाहिजे.
हं.
आज मी हे कार्य करत असताना हे हॉटेल चालू केलेलं माझ्या अंदाजे मला वाटतं मी एक साधारणतः तीन महिने पूर्ण होत आले.
हं.
मी या तीन महिन्यामध्ये एक तास दोन तासासाठी कधीही कसल्याही प्रकारचं घरी गेलेलो नाही.
हं.
घ घर फक्त नऊ किलोमीटरच्या अंतरावरती आहे, तरी देखील मी गेलो नाही.
हं.
पूर्णपणे माझा फोकस हॉटेल व्यवसाय कसा वाढेल आणि हॉटेलमध्ये आपण जर स्वतः थांबलो चोवीस तास तर आपल्याला त्याच्यातून शिकायला काहीतरी मिळेल. तसंच महाराष्ट्रातल्या अनेक तरुणांनी हॉटेल व्यवसाय उभारावा. आपल्या इकडं हॉटेल व्यवसायाला थोडीशी आता चालना मिळत चाललेली आहे आणि मराठी मुलांनी, मराठी माणसांनी व्यव हॉटेल व्यवसायामध्ये निश्चितपणे उडी मारावी.
निश्चितच. एकूणच तुमच्या यशाच्या या गमकामागं तुमची फॅमिली, तुमचा परिवार अगदी अखंडपणे उभा आहे आणि निश्चितच यासह आता वेळ इथेच थांबण्याची झालेली आहे. मी पुढची सूत्रे मनालीच्या हाती देतोय.
धन्यवाद ऋषी सर. याचबरोबर वेळ होती इथेच थांबण्याची. आज आपल्यासोबत होते युवा उद्योजक शिवाजीजी ननावरे. तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं सर, तुमची मुलाखत ऐकली.
आणि वेळ झाली आता इथेच थांबण्याची, पण तुम्ही मात्र कुठेही जाऊ.